गैरसमज आहे ते गैरसमज आपल्याला डोक्यातून काढणं गरजेचं आहे. पेन्शन निश्चित मिळेल. न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर परत आपल्याला मात्रेसरांच्या माध्यमातूनच शासन स्तरावर पेन्शन मिळवून घेण्याकरता जी आर काढायला काढायला लागणार आहे. आणि तो म्हात्रे सर काढेल. परंतु न्याय न्यायप्रविष्ट असलेलं जे प्रकरण आहे ते प्रकरण सुखासमाधानाने बाहेर यावं हा प्रयत्न करणं आपल्याला गरजेचं आहे. सत्तावीस फरवरी दोन हजार पंचवीसच्या ऑर्डरमध्ये बत्तीस पिटिशन मला टॅग झाल्या. बत्तीस थोड्या थोडक्या नाही. विचार करायला पाहिजे आपण का जो आदेश आदेशच नाही आहे ते फक्त मार्गदर्शन होतं दिलेलं. आणि ज्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं का नाही बा त्या बाबतीत तुम्ही विचार करा आणि पेन्शनच्या बाबतीत निर्णय घ्या तो त्यांना अधिकार नव्हताच. हे आपल्याला पण मान्य करावं लागेल त्यांना पण मान्य आहे. माझ्या इथं तो कॅम्प लागला मी दोन त्यांना दोन तीन प्रश्न विचारले. समोरचे अधिकारी हात जोडले महल्ले सर तुम्ही जसे एम्प्लॉय आहे तसेच आम्ही पण एम्प्लॉई आहोत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करायचं आहे म्हणून इथपर्यंत आलेलं आहो. काय होणार काय होणार नाही हे आम्हाला सांगता येत नाही तो अधिकार पण आम्हाला नाही. आता जी ऑर्डर सर्वोच्च न्यायालयात जाऊन पोहोचली त्यानंतर तो प्रस्तावाची स्क्रुटनी लावण्याला काही अर्थ होता का? नव्हता. परंतु ह्या गोष्टी आपण लोकांनीच घडवून आणल्या. आपणच लोकांना पळायला पळायला लावलं आपणच फाईलच्या फाईल जमा करायला लावल्या. त्या ज्या सर्व निरर्थक बाबी होत्या ज्यावेळेस आपण या पाठी या गोष्टीच्या पाठीमागे धावायला लागलो त्यावेळेस शासन सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. आता जानेवारी जानेवारीपासून जवळजवळ माझ्या आठ चक्रा झाल्या दिल्लीमध्ये. आता गेल्या दीड महिन्यामध्ये तीन चक्रा झाल्या. इथून परत गेल्यानंतर पुन्हा अकरा तारखेला मी दिल्लीला जाणार. निश्चितच आपला निर्णय पॉझिटिव्ह येणार. काय? परंतु तो निर्णय पॉझिटिव्ह येण्याकरता आपल्या लोकांना कुठंतरी संयम ठेवणं गरजेचं आहे. राज्य शासनाने कोर्टामध्ये तीनदा सांगितलं की नाही आम्ही पेन्शन लागू करण्यास तयार आहोत. त्याकरता ज्या काही प्रक्रियेतून जायचं आहे त्याकरता चार आठवड्याचा कालावधी द्यावा. न्यायालयाने एकदा नाही तीनदा त्यांना चार चार आठवड्याचा कालावधी दिला. आउटपुट झिरो आलं. ज्यावेळेस चौथ्यांदी तो प्रयत्न शासनामार्फत झाला त्यावेळेस त्याला आम्ही आडकाठी निर्माण केली आणि तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते ओरली न मांड कोर्टामध्ये ओरली बाब न मांडता तुम्ही रायटिंगमध्ये द्या तुम्ही पॉझिटिव्ह आहे ना. मग सकारात्मक उत्तर सादर करा ना. मग ते कोर्टाने ती सुद्धा ऑर्डर केली परंतु शासनाने अजूनपर्यंत सकारात्मक उत्तर सादर केलेलं नाही. शासनाची जर मानसिकता असती तर सकारात्मक उत्तर केव्हाच सादर झालं असतं माझी पिटिशन अलाऊ झाली असती. परंतु तसं होत नाही. याचं एकमेव कारण मगाशी मी जे बोललो की आपण अनइफेक्टिव्ह आहोत त्याच्यामुळे आपण दुर्लक्षित आहोत.
म्हणून जे काही येणारी बाब आहे ती कोर्टाच्या माध्यमातून येऊ द्या. त्यामध्ये अडचणी निर्माण करू नका. पेन्शन पात्रतेकरता नियुक्ती दिनांकच महत्त्वाचा आहे. म्हात्रे सरांसारख्या <clears throat> Mhatre सरांसारखे लोक आपल्यासोबत आहे. माननीय शिंदे साहेबांनी ज्यावेळेस घोषणा केली त्यावेळेस म्हात्रे सरांसोबत आम्ही सुद्धा त्यांचं अभिनंदन करण्याकरता नागपूरमध्ये गेलो. एकदा नाही दोनदा बुके द्यायला लावला होता. हे लोक पीडित आहे दहा वर्षापासून यांचा प्रश्न सुटून नाही राहिला. यांचा प्रश्न आपण सोडवलाय. फोटो काढणाऱ्याला सांगितलं तर चांगला व्यवस्थित फोटो घे म्हणून. घेतला. मात्र त्यावेळेस <clears throat> Shinde सरांनी सांगितलं आता हत्ती गेला फक्त शेपूट राहिलं. आता एवढं शेपूट लांबल असं मला वाटलं नव्हतं पण ते लांबत लांबत बरंच लांबत आलं. आज आमची अवस्था मात्र सर जगण्याची राहिली नाही. बरेचसे पेन्शन पीडित लोक जे आहे आत्महत्या करण्याच्या मानसिकतेत येऊन पोहोचलेले आहे त्यांची दयनीय अवस्था आहे. या अवस्थेला कारणीभूत आपण आहोत. मी शासनाला पण दोषारोपण देत नाही आणि <clears throat> राज्यकर्त्यांना पण नाही. खऱ्या चुका आपण केलेल्या आहेत त्या चुका आपण भोगतोय. मग अशी मी बोललो आपण फक्त सव्वीस हजार बाधित होतो मागणी सतरा लाख लोकांची केली जी शासनाला देणं शक्य नव्हती. आज सर्वांनाच देऊन चुकलं. भविष्यात त्यांना काय मिळणार काय मिळणार नाही हा विषय वेगळा आहे. कारण त्यांच्या सेवानिवृत्तीला वेळ आहे. आपण सेवानिवृत्त झालो म्हणून कुठंतरी संयम ठेवा. येणाऱ्या तारखेवरती म्हणा किंवा नोव्हेंबर एंडिंग पर्यंत मला तरी अपेक्षित आहे. माझी रिटायरमेंट माझी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. आणि माझी मला अपेक्षित आहे का मी रिटायरमेंटच्या पहिले पेन्शन घेऊनच रिटायर्ड होणार. आणि त्या त्या पद्धतीचाच माझा प्रयत्न चाललेला आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये आपलं मॅटर सुट्ट्यांच्या कालावधी आलं होतं. मी मार्चमध्ये जो काही प्रयत्न केला त्या प्रयत्नाच्या आधारे जूनमध्ये मॅटर घेऊन गेलो. परंतु जूनमध्ये उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे कोर्ट बंद होतं. पण तार तारीख लागल्यानंतर त्या तारखेवर हजर राहून आपल्याला पुढची तारीख घेणं अपेक्षित होतं. जेणेकरून आपलं मॅटर कंटिन्यू राहील. माझे वकील ज्या दिवशी त्या तारखेवरती हजर झाले त्याच्या आदल्या दिवशीच आपल्यातल्याच काही वकिलांनी ते मॅटर ऍडजन करून घेतलं आदल्याच दिवशी. आता रेग्युलर मॅटरमध्ये जर ऍडजन जर जर करून घेण्याचा प्रयत्न केला किंवा ते मॅटर थांबवण्याचा करण्याकरता विनंती जर केली तर ते मॅटर प्रक्रियेच्या बाहेर जाते. मी निश्चिंत होतो. मला वाटलं उन्हाळ्यात सुट्टी आहे. कोर्ट ओपन झाल्यानंतर आपलं मॅटर येईलच. आपण जे काही प्रयत्न करून ठेवले ते.
पण ते मॅटर जूनमध्ये झालं जूनमध्येच ऍडजन झालं चौदा जुलैचं कोर्टाचं ओपनिंग आलं. आता ओपनिंगमध्ये बेंच स्टेबल होत नाही एखादी आठवडा असाच जातो. मला वाटलं ऑगस्टमध्ये आपलं मॅटर दिलं. ऑगस्ट सुद्धा संपायला लागला मॅटर येताना दिसत नव्हतं. परत मला दिल्ली गाठावं लागली जाऊन पाहतो तर आपलं मॅटर ऍडजन केलेलं होतं. प्रक्रियेच्या बाहेर होतो. परत पुन्हा आणखी आपल्याला प्रक्रियेत येण्याकरता तेच प्रयत्न करावे लागले. तेव्हा कुठे आपण एकशे एकोणतीस क्रमांकावर आलो. त्यानंतर आता दिवाळीच्या सुट्ट्यानंतर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला मॅटर लागलं. त्यावेळेस मॅटर तेरा क्रमांकावर होतं. त्याच्यापूर्वी नऊ क्रमांकावर होतं. आणि आता बारा तेरा करता परत ते बारा नंबरवरती लागलेलं आहे. येत्या नोव्हेंबर एंडिंग पर्यंत कदाचित आपण निकाली पण निघू शकतो. निघू शकणार नाही असातला विषय नाही आहे. काय? फक्त मला इथपर्यंत येण्याच्या पाठीमागचं एकमेव जे कारण आहे ते कारण फक्त आपल्यामध्ये असणारे जे गैरसमज आहे जे अज्ञान आहे ते फक्त थोडं बाजूला ठेवा. परत परत चुकीचे प्रयत्न करून अडचणी निर्माण करू नका एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. पेन्शन आपल्याला निश्चित मिळणार आहे. <clears throat> धन्यवाद. एवढं बोलतोय थांबतो. तुमच्या मनामध्ये काही उपस्थित झालेले जर प्रश्न असेल तर त्याची विचारणा करा. त्याचं निरसन आपल्याला करता येईल.